शेतकऱ्यांनो, तुम्ही महिनोमहिने उन्हातान्हात कष्ट करून पिकं लावली, कर्ज काढलं, मजुरांना पैसे दिले, खतं टाकली, दिवस रात्र शेतात राबलात आणि मग एका रात्रीत आलेल्या मुसळधार पावसाने तुमचं सगळं स्वप्न, मेहनत, घाम वाहून गेली. हातात काही शिल्लक नाही आणि पुढे जगायचं कसं हा प्रश्न उभा राहतोय. मागच्या महिन्यात राज्यभरात झालेल्या जोरदार पावसामुळे तब्बल 9 लाख हेक्टर शेत पिकांचं नुकसान केलं. ती घटना ताजी असतानाच बीड जिल्ह्याला पुन्हा एकदा पावसाने झोडपून टाकले. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. चला तर मूळ विषयाला सुरुवात करूयात. आज आपण महाराष्ट्राच्या बीड जिल्ह्यातील एक अतिशय गंभीर परिस्थितीबद्दल बोलणार आहोत. गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि ढगफुटीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आष्टी तालुक्यात घाटा पिंपरी, कडा, कारखेल खुर्द या भागात पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेत जमीन वाहून गेली आणि शेतकऱ्यांचे महिनाभराचे कष्ट एका क्षणात पाण्यात गेले. बीड जिल्ह्यात 2 दिवसांपासून झालेल्या पावसाने हाहाकार माजवला आहे. यात प्रामुख्याने आष्टी तालुक्याला पावसाने झोडपून काढलं. याच गावात नुकतंच मनोज जरांगे पाटील यांनी भेटी दिल्या. आष्टी तालुक्यातील घाटा पिंपरी कडा, कारखेल खुर्द या ढगफुटी सदृश झालेल्या गावात जरांगे पाटील पोहोचताच महिला शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले. पंचनामाचा कोणताही फार्स न करता शेतकऱ्यांना मदत मिळणं गरजेचं आहे. दरम्यान याबाबत कृषी मंत्र्यांशी देखील बोलणे झाले असून शेतकऱ्यांना तातडीने मदत करण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. आज शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं आहे. खत, बियाणं, मजुरी यावर लाखोंचा खर्च करून पिकं लावली होती, पण आता नफा तर दूरच, हातातलं भांडवल सुद्धा संपलंय आणि यामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पाऊस आला पण तो आशीर्वाद न ठरता शेतकऱ्यांसाठी संकट मात्र बनून गेला. शेतकऱ्यांना सरकारने या घटनेतून धडा घेऊन केवळ तातडीची मदतच नव्हे तर दीर्घकालीन उपाययोजना देखील आखल्या पाहिजेत. पावसाच्या पाण्याचा योग्य निचरा होईल, शेतजमिनीचे रक्षण होईल, हवामान बदलाशी जुळून घेऊन शेती करण्याचे मार्गदर्शन देणे अशा ठोस उपायांची आज गरज आहे. यामागेही आलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्याचं पीक, जनावरे वाहून गेली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारी मदत जाहीर झाली असून ती मदत फक्त कागदोपत्री असून अस्तित्वात शेतकऱ्यांना कोणतीही मदत जाहीर झालेली नाहीये. या घटना आपल्याला आठवण करून देते की ही शेती आपली अन्न सुरक्षेचा कणा आहे. शेतकरी सुरक्षित असेल तरच आपलं समाज जीवन सुरक्षित असेल. त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि हो, प्रशासनाने तातडीने मदत देखील केली पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? घडलेल्या घटनेस्थळी सरकारची तातडीची मदत पोहोचेल का? शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळेल का? सरकार फक्त घोषणा करून विसरून जाईल का? यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीविषयक आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.